श्री स्वामी समर्थ. जय श्री विष्णू भगवान की जय. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय पवित्र आणि खास दिवसाबद्दल बोलणार आहोत. आपण रोज देवाची आठवण ठेवतो, पण काही दिवस असे खास असतात की त्या दिवशी देवाला आठवलं की त्याचा आशीर्वाद अनेक पटीने आपल्याला मिळतो. असाच एक दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी. हा दिवस का इतका महत्त्वाचा आहे तर कारण आजच्या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे काय तर ज्यांचा कधी अंत नाही, जो कायम आहे, जो शाश्वत आहे. आपण जेव्हा देवाला आठवतो तेव्हा आपलं मन स्थिर होतं, चिंता दूर होते आणि आयु आणि आयुष्याला एक वेगळी शांतता मिळते. आपण बघतोच की आजकाल घरात किती समस्या असतात. कुठे पती पत्नीमध्ये भांडण, कुठे मुलांच्या शिक्षणात अडथळे, कुठे पैशाची कमतरता, तर कुठे आजारपण. अशा सगळ्या अडचणीवर उपाय म्हणजे हा दिवस. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर आपण श्रद्धेने व्रत केलं आणि सेवा केली तर जीवनातले बरेच प्रश्न सहज सुटतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दिवसाचं महत्त्व सांगणार आहे. पूजा कशी करायची, कोणते उपाय करायचे, अनंत व्रत कथा काय सांगते आणि या दिवसाचे फायदे काय आहेत हे सगळं समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी काही खास उपाय सांगणार आहे जे घरात सुख, समृद्धी आणि समाधान आणतील. सर्वात आधी बघूया अनंत चतुर्दशीचे महत्त्व. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील चतुर्दशीला अनंत चतुर्दशी म्हणतात. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, जो कायम आहे आणि शाश्वत आहे. भगवान विष्णूच्या या अनंत स्वरूपाची पूजा या दिवशी केली जाते. या दिवशी अनंत सूत्र बांधण्याची प्रथा आहे. हा धागा म्हणजे विष्णूचा आशीर्वाद मानला जातो. अनंत चतुर्दशीला पूजा केल्याने घरातील दरिद्रता दूर होते, संकट कमी होतात आणि कुटुंबात शांती व आनंद टिकून राहतो. तर पूजनाची तयारी कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर स्नान करावे, घर स्वच्छ करून घ्यावे, स्वच्छ कपडे घालावे, पाटावर सुंदर रांगोळी काढावी, त्यावर कलश ठेवावा, कलशावर नारळ ठेवावा, भगवान विष्णूचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी. तुळशीशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून तुळशीपत्र नक्की वापरावे. पूजेकरिता धूप, दीप, फुल, नैवेद्य, पंचामृत तयार ठेवावे. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे अनंतसूत्र. हा धागा लाल किंवा पिवळ्या रंगाचा घ्यावा. त्यात चौदा गाठी माराव्यात. पुरुष उजव्या हाताला बांधतात, स्त्रिया डाव्या हाताला बांधतात. हा धागा श्रद्धा आणि विश्वासाचे प्रतीक आहे.
आता पाहूया अनंत व्रत कथा. एकदा धर्मराज युधिष्ठिराला अनेक संकटं आली होती. पांडव वनवासात होते. जीवनात दुःख आणि अडचणी वाढल्या होत्या. तेव्हा भगवान श्री विष्णूंनी युधिष्ठिराला सांगितले, हे धर्मराज, तुझ्या सर्व संकटावर उपाय आहे, अनंत व्रत. तू हे व्रत करशील तर तुझे दुःख कमी होतील. श्रीकृष्णाच्या सांगण्यानुसार युधिष्ठिराने भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत व्रत केले. त्याने पाटावर कलश ठेवला, विष्णूची मूर्ती ठेवली, पूजा केली. चौदा गाठीचा धागा तयार करून उजव्या हाताला बांधला. त्याने संपूर्ण कुटुंबासोबत अनंत व्रत कथा ऐकली. भगवान विष्णूंनी त्याला आशीर्वाद दिला, हे धर्मराज, तुझे संकट दूर होतील आणि तुझ्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येईल. त्या दिवसापासून अनंत व्रताची परंपरा सुरू झाली. आता बघूया सेवा उपाय आणि विधी. सकाळी स्नान करून संकल्प घ्यावा. कलश पूजन करून भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा. तुळशीला पाणी अर्पण करून एकशे आठ वेळा ओम अनंताय नमः असा जप करावा. अनंत सूत्र बांधावे. अनंत व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. गरिबांना अन्नदान करावे. चौदा ब्राह्मणांना भोजन किंवा दक्षिणा द्यावी. संध्याकाळी घरात दिवा लावून शांती प्रार्थना करावी. आता बघूया विशेष उपाय. घरात भांडण किंवा तणाव असेल तर चौदा दिवस ओम अनंताय नमः असा जप करावा. नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी अनंत सूत्र देवघरात ठेवावे. घरात पितृदोष असेल तर या दिवशी तुळशीपाशी दिवा लावावा. पती पत्नीमध्ये वाद असेल तर दोघांनी एकत्र अनंत सूत्र बांधावे. अनंत व्रताचे अनेक फायदे आहेत. घरात सुख, शांती आणि समाधान येते. अडलेले कामे मार्गी लागतात. आर्थिक अडचणी कमी होतात. पितृदोष शांती मिळते. पती पत्नीचे नाते अधिक मजबूत होते. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. आरोग्य सुधारते आणि आजार दूर होतात. मित्रांनो, अनंत चतुर्दशी ही केवळ पूजा नाही, तर ती श्रद्धा आणि विश्वासाचा उत्सव आहे. या दिवशी भगवान विष्णूचं स्मरण केल्याने संकट दूर होतात आणि आयुष्य सुखमय होतं. मित्रांनो, अनंत चतुर्दशीचा हा दिवस आपल्या जीवनात फार महत्त्वाचा आहे. या दिवशी केलेली पूजा, व्रत, दान आणि सेवा ही केवळ एका दिवसापुरती मर्यादित राहत नाहीत. अनंत भगवानाची कृपा एकदा घरावर झाली की पुढची अनेक वर्ष ती कृपा सतत आपल्याबरोबर राहते. या दिवशी आपण अनंताची पूजा करून चौदा गाठीचा धागा बांधतो. तो धागा केवळ दोर नाही, तर आपल्या आणि परमेश्वराच्या नात्याची ओळख आहे. त्या गाठीमध्ये आपलं आयुष्य, आपली स्वप्न, आपले संकट आणि त्यातून मुक्त होण्याची शक्ती दडलेली आहे.
जो भक्त श्रद्धेने हा धागा बांधतो त्याच्या घरात कधीही दरिद्रीपणा राहत नाही. संकटाचा काळ जरी आला तरी हा धागा आणि अनंताची आठवण आपल्याला धीर देते. ज्यांच्या घरात संसारात सतत भांडण होत असतील, कामात अडथळे येत असतील, नोकरी व्यवसायात नुकसान होत असेल तर आजच्या दिवशी भक्तीने केलेली पूजा आणि उपाय जीवन बदलून टाकतात. म्हणून आजच्या दिवशी प्रत्येकाने मनापासून प्रार्थना करावी. हे अनंत, आमच्या जीवनातील बंधन सोडव, आमच्या कुटुंबात सौख्य नांदो, घरात लक्ष्मी नांदो आणि आमच्या पावलांना सतत योग्य दिशा मिळो. मित्रांनो, या दिवशी आपण केलेले प्रत्येक उपाय, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक अर्पण अनंत भगवान स्वीकारतात. म्हणून नुसते शब्दांनी नव्हे तर मनापासून डोळ्यात अश्रू घेऊन प्रार्थना करा. त्या प्रार्थनेला नक्कीच फळ मिळेल आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनापासून स्वामी महाराज पूर्ण करो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अनंत भगवान आपण सर्वावर अनंत भगवान आपल्या सर्वांवर कृपा करो. आपल्या घरात कायम शांती, सुख आणि समाधान नांदो. अनंत भगवानाच्या चरणी आपण सर्व एकत्र राहू राहू दे हीच प्रार्थना. जय अनंत भगवान. श्री स्वामी समर्थ.